विजय निश्चित असतो, परंतु खूप मेहनत ही तुम्हाला सगळ्यांना घ्यायला लागणार. माझ्यावर महाराष्ट्राची सुद्धा जबाबदारी असते. काल रामनवमी होती, मी शिर्डीला होतो. सकाळी आधी मुंबईच्या मिटिंग केल्या, मंगळवार होता, सिद्धिविनायकचं दर्शन घेतलं, शिर्डीला घेतलं. रामनवमीला लाखो लोक त्या ठिकाणी आलेले असतात साईबाबांच्या दर्शनाला. आणि तिथून आपल्या नाशिकला जाऊन राम मंदिरामध्ये आशीर्वाद घेतले आणि थेट परत मतदारसंघात आलो आणि राणे साहेबांच्या बरोबर दोन वेंगुर्ल्यातल्या मिटिंग केल्या आणि तिथून रात्रीचं फ्लाईट पकडलं, मुंबईला गेलो. आज सकाळी माझी महत्वाची प्रेस कॉन्फरन्स होती आणि ही प्रेस कॉन्फरन्स आपल्या चारही पक्षांच्या वतीने होती, महायुतीच्या वतीने. भाजप आहे, शिवसेना आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, आरपीआय आहे, सर्वांचे नेते त्या ठिकाणी उपस्थित होते. ही प्रेस कॉन्फरन्स आम्ही का सुरू केलेलं आहे याचं एक कारण असं आहे की संपूर्ण भारतामध्ये मोदींच्या विकासाची लाट आहे आणि ही लाट संपूर्ण भारतामध्ये असताना महाराष्ट्रामध्ये त्याचा अपवाद करण्याची प्रयत्न हा चालू आहे. आणि मग तो कशा रीतीने, तर एक सहानुभूतीची लाट निर्माण करायची आणि विकासाच्या लाटेला थोपवण्याचा प्रयत्न करायचा. आणि हे प्रयत्न कोण करतात? त्याच्यामध्ये दोन नेते महाराष्ट्रातले प्रामुख्याने आघाडीवर आहेत. त्याच्यापैकी पवार साहेब आहेत, ज्यांच्या ब्याऐंशी वर्षापूर्वी मध्ये आपला पक्ष फोडला असे सांगत ते सगळीकडे महाराष्ट्रामध्ये फिरतात. त्या संदर्भातली वस्तुस्थिती काय आहे, किंवा उद्धव साहेब आपल्या पक्षाचं चिन्ह गेलं, तो आपल्या पक्षाचं अं, बहुतांश आमदार खासदार निघून गेले, याच्याबद्दल सहानुभूती निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, परंतु वस्तुस्थिती अशी बिलकुल नाही आहे. आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जो प्रादेशिक पक्ष असतो, राष्ट्रवादी हा जरी त्यांना राष्ट्राच्या स्तरावर मान्यता प्राप्त झालेली होती आणि नंतर ती गेली, आता तो राज्यातला पक्ष झालेला आहे, परंतु भारतामध्ये त्याचं अस्तित्व आहे आणि त्या पक्षामध्ये तरी तो प्रामुख्याने महाराष्ट्रातला पक्ष आहे. आणि महाराष्ट्रातला पक्ष असल्यामुळे एक धोरण असं असतं की दोन प्रादेशिक पक्ष एका राज्यामध्ये वाढू शकत नाही. आपल्याकडे प्रादेशिक पक्ष कुठला आहे? तर भाजप हा राष्ट्रीय पक्ष आहे, परंतु शिवसेना हा प्रादेशिक पक्ष आहे. त्याच्यामुळे जोपर्यंत शिवसेना संपत नाही तोपर्यंत राष्ट्रवादी वाढणार नाही, हे धोरण घेऊन त्यांनी आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये काम केलं. आणि म्हणून त्याचा सगळ्याचा डिटेल वेळोवेळी काय केलं ते तुम्ही जर आता युट्यूबवर गेला आणि महायुतीची जर ते भाषण ऐकलं तर तुमच्या लक्षात येईल की आज फक्त मी पवार साहेबांच्या बद्दल बोललो. का बोललो? पवार साहेबांना आदरणीय आहे, परंतु त्यांनी जे जे केलं त्याच्यामध्ये बाळासाहेबांचं आणि त्यांचं एक ठरलं होतं की एकामेकाच्या विरोधात बोलायचं नाही, कारण दोघंही महाराष्ट्रातले आहेत.
परंतु ज्या पद्धतीने शिवसेना फोडली गेली आणि ज्या वेळेला दोन हजार चौदाला वेगवेगळे लढले शिवसेना आणि भाजप, त्यावेळेला बाहेरून पाठिंबा हा पवार साहेबांनी जाहीर केला आणि त्याच्यामुळे शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर आहे ती त्यांनी संपवली. याचा परिणाम पुढच्या काळामध्ये काय झाला की दोन्ही पक्षांमध्ये धुसफूस सुरू झाली. त्यावेळेला दोन हजार सतरा मध्ये त्यांनी भाजप आणि राष्ट्रवादीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आणण्याच्या संदर्भात बोलणी केली आणि ज्यावेळेला ही बोलणी केली, सगळी बोलणी फायनल झाली, त्याला फायनल अप्रुव्हलसाठी हे प्रकरण आदरणीय मोदी साहेबांकडे गेलं. त्याला मोदी साहेबांनी काय सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस आमच्यावर सत्तेत असली तरी चालेल, परंतु आम्ही शिवसेनेला सत्तेच्या बाहेर ठेवणार नाही. एवढं प्रेम त्यांना बाळासाहेबांच्या बद्दल होतं आणि त्याच्यामुळे तर त्याच्यावर पवार साहेबांनी काय निर्णय घेतला की शिवसेना जर सत्तेमध्ये असेल तर आम्ही भाजपबरोबर सत्तेमध्ये येणार नाही. म्हणजे एवढा पराकाष्ठेचा द्वेष शिवसेनेचा करायचं काहीच आवश्यकता नव्हती. आणि त्याच्यामुळे आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आज जे शिवसैनिक तुमच्या बांध्यामध्ये सुद्धा आमचे काही शिवसैनिक मागे राहिलेले आहेत, त्यांना असं वाटतं की पवार साहेब आमचे तारण कर्ते वगैरे आहेत, तारणहार वगैरे आहेत, ही वस्तुस्थिती नाही आहे. दोन हजार एकोणीस मध्ये ज्यावेळेला राष्ट्रपती राजवट आली त्यावेळेला सुद्धा त्याच्यामध्ये पवार साहेबांचा फार मोठा वाटा होता आणि त्याच्यामध्ये ठरलेलं होतं की मध्ये जे एक महिना मिळेल त्याच्यामध्ये भाजप आणि राष्ट्रवादीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आणायचं. त्यांनी शिवसेनेचा अजिबात विचार केलेला नव्हता. शेवटच्या क्षणी त्यांनी शिवसेना आणि काँग्रेस मिळून राज्य स्थापन केलं आणि त्याच्यामुळे आपल्याला ही जागृती मूळ जे शिवसैनिक आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा जागृती करायला लागेल की केवळ वयाचं निमित्त सांगून पवारसाहेब जर तुमच्यापासून सहानुभूती घेण्याचा प्रयत्न करत असतील तर तुमचा पक्ष चार वेळा पडण्यामागे फोडण्यामागे सगळ्यात मोठा वाटा हा आदरणीय पवार साहेबांचा होता. आपण पवार साहेब हे आदरणीय आहे, परंतु त्यांनी त्यांची इनिंग खेळलेली आहे. त्यांनी महाराष्ट्राच्या विकासासाठी जे त्यांना करता येणं शक्य आहे ते त्यांनी केलेलं आहे. परंतु आता महाराष्ट्राचा विकास करण्याची क्षमता ही आदरणीय फडणवीस साहेबांमध्ये आहे, आदरणीय शिंदे साहेबांमध्ये आहे, आदरणीय अजितदादामध्ये आहे. ही महाराष्ट्राची आताची टीम आहे जी महाराष्ट्राला पुढे घेऊन जाणार आहे. आणि म्हणून दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा अतिशय चांगली वागणूक ही उद्धव साहेबांना मोदी साहेबांनी दिलेली वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून जो खोटा प्रचार उद्धव साहेबांना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये करतायत, मोदी साहेबांच्या देखील विरोधात अत्यंत जहरी अशी टीका करतात, त्यांनी सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की शिवसेनेचा आणि बाळासाहेबांचा मान सगळ्यात जास्त भारतामध्ये कोणी ठेवला असेल तर तो मोदी साहेबांनी ठेवलेला आहे. त्यांची आई वारली त्या दिवशी सुद्धा त्यांनी सुट्टी नाही घेतली. सकाळी आईची क्रियाकर्म केलं, संध्याकाळी आपल्या कामाला ते लागले.
आणि त्यांच्यापासून आपण प्रेरणा घेतली पाहिजे आणि आपण या भागाचा विकास केला पाहिजे. हे करत असताना तुम्हाला कधी अशी शंका आली की कुठेही आपल्याला दुजाभाव मिळतो, तुम्ही थेट माझ्याशी संपर्क साधू शकता. प्रत्येक वेळेला इथं राहणं मला शक्य नसतं, कारण डिपार्टमेंटची जबाबदारी आहे. परंतु ज्या वेळेला मी येईन त्यावेळेला तुम्ही सगळेजण बरोबर पाहिजे. आपण त्या त्या भागामध्ये गेलो तर त्या भागाच्या विकासाचा आराखडा तयार केला पाहिजे आणि त्या सहा महिन्यामध्ये त्याची अंमलबजावणी सुद्धा करून दाखवली पाहिजे. तर मग आपण म्हणू शकतो की आपण खऱ्या अर्थाने या ठिकाणी पंतप्रधानांच्या विचाराचे वारस आहोत. आणि म्हणून उद्याची लढाई ही मोदी साहेबांची लढाई हे कोणीही विसरू नका. आणि मी प्रत्येक ठिकाणी जातो तिथं सांगतो की भारताच्या स्वाभिमानाची, भारताच्या एकतेची आणि भारताच्या अखंडतेची लढाई आहे. त्याच्यामध्ये कुठेही आपण कमी पडता कामा नये. तेवढं चांगलं काम आपण सर्वांनी करावं अशी मी आपल्याला विनंती करतो. ज्या ज्या गावामध्ये वाद असतील, वाद सगळे बाजूला ठेवा, एकत्र काम करा. एकत्र काम केल्यामुळे काहीही कमीपणा येत नाही आणि कामाचं श्रेय कोणी घेण्याचा प्रयत्न केला तरी काम ज्यांनी केलं त्याला श्रेय जनता देणार, त्याच्याबद्दल काही मनामध्ये शंका बाळगण्याचं कारण नाही. आणि श्रेयासाठी कामच करायचं नसतं, आपण काम करायचं आपल्या मनाच्या समाधानासाठी आणि ते तुम्ही काम करा, ईश्वर तुम्हाला शंभर टक्के यश देईल, एवढं मी तुम्हाला सांगतो. राणे साहेबांचे आणि माझे सुद्धा मध्यंतरी वाद झालेले होते, परंतु ते कधीही व्यक्तिगत पातळीवर गेले नाही. एक काही तत्व प्रत्येकाची असतात, त्याच्यासाठी वाद झाला, त्यांनी तो सोडून दिला, मी सुद्धा सोडून दिला, माझे सोडून दिला ज्याला मी पालकमंत्री होतो त्यावेळेला. आणि आम्ही एक ठरवलं की जिल्ह्याच्या विकासासाठी कुठलाही वाद करायचा नाही, सर्वांनी एकत्र काम करायचं. राणे साहेबांनी आपला शब्द पाळला, मी सुद्धा माझा शब्द पाळला. आज सुद्धा राणे साहेबांच्याकडे गणपती असला मी स्वतः तिथे जातो. राणे साहेबांचं एखादं काम असेल आणि मला कळवलं, मी त्यांच्या घरी जातो. कोणाचं काम असेल ते माझ्याकडे पाठवतात. हे प्रेमाचं नातं आहे, कारण हे प्रेमाचं नातं हे आपल्या जिल्ह्याचं नातं आहे आणि आपला जिल्हा हा आपल्या दृष्टीने सर्वोच्च पाहिजे. आपण कोकणी माणसं आहोत, आपण कोणाकडे मदत मागायला जात नाही, आम्ही कोणाकडे कर्जमाफी मागायला जात नाही, आम्ही आमचे सगळे टॅक्स वेळेवर भरतो, पाण्याची बिलं वेळेवर भरतो, आमच्या घरपट्टी वेळेवर भरतो. हे एक शिस्तबद्ध कोकणी मनुष्य आहे, त्याला न्याय द्यायचा असेल तर इथं भरभराट झाली पाहिजे आणि ती भरभराट झाली पाहिजे तर तुम्हाला राणे साहेबांना कसं निवडून आणायचं ह्याचं प्लॅनिंग केलं पाहिजे. ऐंशी टक्के नव्वद टक्के आधी मतदान झालं पाहिजे. नव्वद टक्के ठरवा की प्रत्येक बूथवर नव्वद टक्के मतदान झालं पाहिजे. तर कोण आपण जसं ग्रामपंचायतीला एखादा बाहेर गेलेला असेल, आपण त्याला सांगतो की ये मतदान कर आणि परत जा, आतापासून त्याची तयारी करा. आणि मी तुम्हाला सांगतो की ज्या दिवशी बघा असाच महेश सगळ्याचं कोऑर्डिनेशन करतात माझ्या मतदारसंघाचं, तुम्ही ज्याप्रमाणे माझा कार्यक्रम ठरवा त्याप्रमाणे मी आता चौकशी करत होतो की पंचायत समितीचे तीन एका वेळेला एका दिवसामध्ये आपल्याला कव्हर करायला लागेल, तरच आपण चौदा दिवसामध्ये मतदारसंघ आणि दोन शहर आहेत मोठी.
दोडामार्गला तर एवढा निधी दिलाय, त्यांनी मागील मागील ते दिलं. त्यांनी थिएटर मागितलं, थिएटर दिलं. त्यांच्या नगरपालिकेला नवीन बिल्डिंग पाहिजे होती, बिल्डिंग दिली. त्यांचं पाणी अशुद्ध होत होतं, त्याला फिल्ट्रेशन प्लांट दोन कोटीचा दिला. तिथली लोक त्या ह्याच्यावर फार आपल्याला हे करायला लागणार नाही. एखाद्या अर्ध्या दिवसात वगैरे दोडामार्ग नगरपालिका संपू शकेल. परंतु सावंतवाडीला एक ते दीड दिवस सावंतवाडीला द्यायला लागेल, एक ते दीड दिवस वेंगुर्ल्याला द्यायला लागेल आणि उर्वरित आपल्याला ग्रामीण भागामध्ये सगळीकडे जायला लागेल. परंतु मी गेल्यामुळे मतं मिळतात अशी नाही, परंतु आपला आमदार आपल्याकडे आला नाही, आपल्याला भेटला नाही अशी तक्रार कोणाची राहता कामा नये. एवढी आपण काळजी घ्या. जे काय नियोजन करायचं तुमचं तुम्ही नियोजन करा. सगळी जी नेते मंडळी आहे निश्चितपणे येतील याची मला खात्री आहे. काही दिवशी आपल्याला रत्नागिरीला जर अमित शहा साहेबांची सभा असेल तर आपल्याला सगळ्यांना जायला लागेल. असे दिवस आहेत ते वगळून तुम्ही व्यवस्थित प्लॅनिंग करा. आपलं एकच उद्दिष्ट पाहिजे की सावंतवाडी मतदारसंघाने जास्तीत जास्त लीड हे राणे साहेबांना दिलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये सुद्धा बांदा विभाग हा एक नंबरला असला पाहिजे, एवढं मी आपल्या सर्वांना सांगतो आणि थोडंसं लांबलेलं माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.